नमस्कार. काही झालं तरीसुद्धा सत्याचं वागणं मीराला खूपच खटकत असतं. त्यावेळेला सत्या मीराला बोलतो, धूमकेतू, हल्ली तू माझ्याशी योग्य पद्धतीने वागतच नाहीस. तेव्हा आजी बोलते, काय झालं रे सत्या, असं सारखं सारखं का बोलतोस तिला? आणि सत्या, तुझं हे वागणं योग्य नाही आहे. येता जाता तू मीराला बोलत असतोस, तुमची भांडणं होत आहेत का? तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही हो आजी, तुम्हाला तर माहितीच आहे ना यांचं वागणं कसं आहे ते. खरं तर यांचंच वागणं चुकतं, पण यांना समजतच नाही. मला तर यांच्याच वागण्याचा खूप कंटाळा आलाय. आता काय करावं तेच मला कळत नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता तुम्हाला एकदाच सांगते, तुम्ही दोघांनी भांडायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पंकज तिथे आलेला असतो आणि पंकज आजीला बोलतो, अगं यांची भांडणं कशी होणार नाहीत, तू सुद्धा काय बोलतेस? अगं तुला तर समजायला पाहिजे, तुला कळत सुद्धा नाही का तू काय बोलतेस ते? अगं आजी, यांची भांडणं तर होणारच ना. या सत्याला आता कळत असेल की हिच्यासारखी अडाणी बाई स्वतःच्या गळ्यात बांधून घेतले यांनी. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग येतो आणि सत्या पंकजची कॉलर धरत म्हणतो, लाज नाही वाटत तुला, तू काय बोलतोयस ते? आणि कोणाबद्दल बोलतोयस? धूमकेतूबद्दल? अगं अरे तिच्याबद्दल बोलण्याची तुझी तर लायकीच नाही आहे. तेव्हा पंकज बोलतो, सत्या मी आधीच सांगतोय, माझी कॉलर सोड. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नाही सोडणार, काय करशील तू? माझ्या बायकोबद्दल काही अपशब्द बोलशील आणि मी सहन करेन? तेव्हा पंकज बोलतो, काय चुकीचं बोललो मी? काहीच तर चुकीचं बोललेलो नाही. आणि खरं सांगायचं तर तुझी बायको आहेच अडाणी, तर अडाणीच बोलणार ना. जरा तरी विचार कर बोलण्याआधी. तेव्हा मात्र मोठ्यानी सत्या बोलतो, पुरे, अति होतंय पंकज. आणि तो पंकजच्या सटासट कानाखाली मारतो. त्यामुळे पंकज चांगलाच तोंडावर आपटलेला असतो. पंकजचं तोंड फुटलेलं असतं. तेवढ्यात देविका येते आणि बोलते, सत्यजित अरे काय चाललंय काय तुझं? अरे तुझी ही मारामारी तुझ्याजवळच ठेव ना, घरात सुद्धा तू हात उचलतोस का? बाबा तुम्हाला आता सुद्धा काहीच बोलायचं नाही? आता सुद्धा तुम्हाला यालाच पाठीशी घालायचं आहे? बाबा प्लीज सांगा लवकरात लवकर. तेव्हा लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण प्रत्येक वेळेला तुमच्या या गोष्टींना कोणीही प्राधान्य देणार नाही. प्लीज थांबवाल का? तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग येतो आणि तो मोठ्याने बोलतो, बाप अरे तू मला बोलतोयस? अरे या पंकजनी काय शब्द काढले ते बघितलेस? पंकज धूमकेतूबद्दल काय बोलला ते ऐकलंस? अरे बाप ते आधी ऐक ना तू, ते जर का ऐकलंस तर तुला कळेल की माझी काहीच चुकी नाही म्हणून.
आणि तू माझ्याबद्दल असं बोलतोयस बाप. बाप अरे तूच समजून घे ना, माझं काय चुकलंय. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडतो. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित अरे तुझं काहीच चुकलेलं नाही, मी फक्त तुला एवढंच सांगेन, तुझी काहीच चूक नाही तरी सुद्धा तू का असं वागतोस? अरे तुला सगळेजण भडकवण्याचा प्रयत्न करतायत. निरूपा तुला हेच पाहिजे होतं ना? तेव्हा निरूपा बोलते, वा झालं की सगळं माझ्यावरती यायचं, मला तर याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, असं वाटायला लागलंय की जाऊ देत, प्रत्येक वेळेला तुमच्या या गोष्टींमुळे त्रास होतोय त्रास. आता या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होईल, कळतंय का? तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग आलेला असतो. शेवटी सत्यजित मोठ्याने बोलतो, आता सगळं संपल्यातच जमा आहे ना, मग या पंकजला सुद्धा अद्दल घडवायची. या पंकजची काय लायकी आहे ती बघितलीत ना? तेव्हा मात्र सत्यजितला खूपच राग येतो आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर एक दिवस तुम्ही तोंडावर आपटाल. तेव्हा लगेच निरूपा आणि पंकज बोलतात, ए तू गप्प बस, अरे तुझी लायकीच काय आहे मुळात, स्वतःच्या मनाला विचार. तुला जर काही समजलं असतं ना तर तू असा वागलाच नसतास. मुळात तू कसं वागतोस ना ते बघ सत्यजित. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, पुरे, आता हा विषय मला ताणायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर सगळं काही हातातून निसटल्यासारखं होईल. त्यावेळेला सत्यजितला खूपच राग आलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, माझा आणि तुमचा काडीचाही संबंध नाही. आता या विषयावरती उगाच वाद नको. तेव्हा मीरा बोलते, तुम्ही गप्प बसा ना, अहो त्यांना काय बोलायचंय ते बोलू देत, त्यांनी बोलल्याने मला काही एक फरक पडत नाही, तुम्ही कशाला उगाच वाद घालताय? आणि तसंही त्यांना जे बोलायचं आहे जे बोलायचंय ते बोलू देत, तुम्ही समजून घेत जा. तेव्हा मात्र आजी बोलते, मीरा प्रत्येक वेळेला जर का तू सत्यालाच गप्प बस करणार असशील ना तर तू चुकीचं वागतेस. मीरा तू स्वतःच्या वागण्याला विचार की तू काय करतेस ते. तेव्हा मीरा बोलते, मला सगळं समजतंय आजी, काही समजत नाही अशातला भागच नाही आहे, पण मी तरी काय करू आजी, मला सुद्धा ना आता कंटाळा आलाय, एवढा कंटाळा आलाय की मी सांगू शकत नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल.
तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, बघितलं सत्या, तुमच्या या दोघांच्या भांडणामुळे ऐकावं कुणाला लागलं? मीराला. अरे तिला अडाणी वगैरे बोलण्यात आलं. देविका, तू शिकून सुद्धा काय उपयोग आहे ग? तुझी लायकी तरी आहे का मीराच्या पायाशी उभं राहायची? तेव्हा पंकज बोलतो, आजी बस करा, येता जाता देविकाचा अपमान नको करूस आणि तिच्या बाबतीत तू असं का बोलतेस? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्याशी ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धतच चुकीची आहे आणि प्लीज तुमचं हे वागणं बंद करा, कारण मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय, खूप राग आलाय मला या वागण्याचा. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो आणि देविका तिथून ताड ताड निघून जाते. त्याच वेळेला मीरा बोलते, पंकज असेन मी अडाणी तुझ्या भाषेत, पण तू शिकून सुद्धा काय उपयोग आहे? शिकून सुद्धा तू नोकरी करतोस? पंकज स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतोयस ते. आणि तुला जर काही समजत नसेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, आमच्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर चांगलाच तोंडावर आपडशील. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, आता सगळं संपल्यात जमा आहे. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावरती आता वाद नकोय. तेव्हा लगेच मीरा बोलते, वाद नको तर वाद उकरून काढायचा नाही पंकज, कारण तुझी लायकीच ती आहे. तेव्हा मात्र पंकज मीरावरच्या मीरावरती धावत निघालेला असतो. त्याच वेळेला सत्यजित बोलतो, लांब राहायचा, तिच्या अंगावरती धावत येण्याचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर पंकज सगळं काही विसरून मीराची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.